आज भूक लय लागली, बघूया आज काय मेनू केलेला आहे. ही आहे दिडक्याची भाजी. दिडक्याची भाजी डाळ घालून केलेली आहे. दिडका छोटा छोटा असतोय, असं कट करून शेंगासारखे असतोय, त्याचे कटिंग करून भाजी करतात. आणि हा आहे काय आहे, हे कुकरचं डब्बा दिसतोय. हा आहे पांढरा भात. पांढरा भात आपल्याला थोडाच घ्यायचा आहे, जास्त घ्यायचा नाही, कारण की मी भात जास्त खात नाही. भात मी थोडाच मोजून खातो. रोज एक चपाती आणि थोडा भात, जास्त खाणे का नाही. कॅलरीज कॉन्शियस आहे मी. व्यवस्थित कॅलरीमध्ये खायचं असते. ही आमटी कशाची बघूया. ही आमटी आहे अक्खा मसूर. घरात केलेला अक्खा मसूर तो काय हॉटेलसारखा होत नाही, पण घरामध्ये जो अक्खा मसूर असतो तो खूप छान लागतो. आता ही गरमागरम अक्खा मसूर. आता काय आहे, गरमागरम चपाती. ही आहे गव्हाची चपाती, जी पीठ चाळून केलेली असते. व्यवस्थित घडी मारून ताटाला लावूया. आणि चौथा काय आहे, हे काय आहे, ही भाजी कशाची आहे? हा, ही आहे टोमॅटोची चटणी. टोमॅटो आणि शेंगदाणा याचं कूट घालून केलेली चटणी आहे. 2-3 टोमॅटो शिल्लक होते म्हणून त्याची चटणी केली होती. चला तर मग आज हा आपला मेनू खाऊया. Thank you.